जय शिवराय मित्रांनो, आजचा हा जो लाईव्ह आहे इन्स्टा आणि फेसबुकवरती सोबतच चालू आहे. मित्रांनो, 2026 बद्दल बरेचसे भाकीत निघतायत, समोर येत आहेत, पण आपण आज डिसेंबर शेवटपर्यंत वातावरण हे कोरडं तर आहेच. WD खूप वेळेस WDने चाल देखील केली आहे, पण सध्या चांगल्या प्रतीचं सक्रिय वातावरण हे WDला पोषक नाहीये. त्यामुळे वातावरणातला मोठा बदल महाराष्ट्रामध्ये घडेल अशी परिस्थिती दिसत नाहीये. पण महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्याच पाहिजे, ज्या मार्च महिन्यासंदर्भात पुढे समोर येत आहेत. मार्च महिना कडक उन्हाचा आणि वादळी वाऱ्याचा WDचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता आपण विशेष काय करूयात की डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी नंतर मार्च पाडव्यापर्यंतचा आढावा बघूयात. तर बघा, डिसेंबर तर कोरडा गेलाय, कोरडा जाईल सुद्धा, आणि 2-4 दिवसांमध्ये परिस्थिती थोडी अंधुक, थोडी खराब, धुरकट, धुसर वातावरण हे उत्तरेकडील भागांना म्हणजे खानदेश वगैरे या परिसरामध्ये चालेल. सुनील मंगल सर, काय चाललंय? हो सर, मजेत चाललंय, धन्यवाद. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये वातावरण हे चांगल्या पद्धतीनं सक्रिय व्हायला सुरुवात करेल, पण पहिल्यांदा जसा जूनमध्ये पाऊस मान्सून काळामध्ये कसा मागे पुढे मागे पुढे करतोय तसं फेब्रुवारीची सुरुवात आहे. जानेवारी एकंदरीत कोरडा जाईल असं शक्यता आहे, एखाद दोन अपवाद वगळले तर. मात्र मार्च महिना जो आहे यामध्ये दरवर्षी सुद्धा वातावरण बिघडत असतं. यावर्षी पॉझिटिव्ह वातावरणाला पोषक अशी परिस्थिती आहे. टेम्परेचरची सुरुवात तर पुढच्या महिन्यामध्ये चालू होणारच आहे, जसं की आता फक्त 20 दिवस बाकी आहेत, दुपारचं टेम्परेचर आणखीन वाढायला. आणि या मार्च महिन्यामधल्या वातावरणाचा गारपिटीवरती परिणाम होण्याची शक्यता आहेच. 23 डिसेंबरला तर आपला रिअल रिपोर्ट येणारच आहे, पण त्या रिपोर्ट जेव्हा आपण आजपासून त्याची तयारी करतोय त्या रिपोर्टनुसार तरी वातावरण सध्या ॲक्च्युअली त्या भागाकडे कल मारतंय ज्या भागाची आपण चिंता करताय. ज्या काळामध्ये मार्च महिन्यामध्ये सध्या जर आपण पाहिलं ना तर अशा सिस्टम दिवसभर वातावरण खराब राहणं, कुठे मोठे तरी गारपीट होणं असे प्रकार घडतीलच, असेच रिपोर्ट निघतात. 23 तारखेचा फायनल रिपोर्टमध्ये ते आपण बघूयाच. अल्निनो कडे आता वाटचाल होते आहे. अल्निनो मान्सून काळामध्ये परत नॅचरल कंडिशनमधील हे निसर्गाचे बदलते गोष्टी आहेत. आता उन्हाळ्यात अल्निनो आला, नंतर तो पावसाळ्यामध्ये नॅचरली होत असतो, त्याच्याकडे काही चिंता करायचं काम नाहीये. अल्निनो हा असा प्रभाव आहे जो ट्रेंड विंडवरती परिणाम करतो आणि वातावरण कमकुवत करतो, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये पाऊस होत नाही. तर आता लानिना अल्निना ह्या गोष्टी तुम्हाला ChatGPT वरती नाव टाकलं तरी पाहायला मिळेल, हे काही आपण इतकेही अडाणी नाहीत, पण त्याबद्दलही बोलायचं तर बोलूयाच आपण.
तर मार्चचा विषय पहिले पूर्ण करतो, जे काही नवीन आले त्यांनाही माहिती होईल. मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये वादळी वाऱ्यासह विदर्भ, खानदेशमधली आणि मध्य मराठवाड्यातली क्लॅरिटी ही सपशेल पावसाच्या बाबतीत दिसते आहे. यामध्ये बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वाशिम जिल्हा, नागपूरचाही समावेश राहण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, जळगाव जिल्हा सुद्धा उन्हाळ्यातल्या वादळी पावसाच्या रडारवरती येण्याची शक्यता आहे आणि तो महिना असेल मार्च महिना. हप्ता मात्र आपल्याला 23 तारखेपर्यंत वेटिंग करावं लागेल. आता 23 तारीख राहिलीच किती, 5 दिवसामध्ये तुम्हाला तो रिपोर्ट समजणार आहे. पण आजच्या या सिस्टममध्ये जास्त कल जर जो दिसतो तो विदर्भाचा आणि खानदेशच्या काही जिल्ह्यांचा दिसतोय, कारण की हा पश्चिमी विक्षोभ आहे. त्यानंतर थोडा धक्कादायक रिपोर्ट जर देखील बघितला आपण तर नाशिक जिल्ह्याचाही समावेश धुळे सोबत केला जातोय. रिपोर्ट अजूनही बदलणार आहे, आपण 23 तारखेला तो पाहणारच आहोत. पण आताच्या कंडिशनमध्ये जर पाहिलं तर गारपिटी सदृश किंवा वादळी पाऊस या दोन्हीचं कॉम्बिनेशन येणाऱ्या काळात सहज आणि स्पष्ट दिसू शकतं. ठीक आहे, याचे परिणाम मग कुठे होणार नाहीत किंवा शक्यतो तिथे कमी होतील असा अंदाज आहे. सांगलीसाठी, सातारा जिल्ह्यासाठी, पुणे जिल्ह्यासाठी, जालन्यातल्या दक्षिणेकडील भागांसाठी, बीड, धाराशिवसाठी आणि लातूर, नांदेड पट्ट्यातल्या काही भागांसाठी. हिंगोली सुद्धा याच्यावरती कमतरता दाखवली जाते. संभाजीनगर मात्र कमतरतेबाबत थोडे भाग दक्षिणेकडील मॉडेलनुसार कमी दिसत आहेत. आता एवढ्या लांबच्या अंदाजामध्ये खरं काय आणि खोटं काय होणार आहे तुम्हालाही माहिती. 2024चा मान्सूनचा रिपोर्ट हा 100% खरा ठरलेला आहे. ज्या ओल्या दुष्काळासंदर्भात, ज्या अतिवृष्टी संदर्भात, ज्या तेलंगणाकडे येणाऱ्या मान्सून संदर्भात हे रिपोर्ट आतापर्यंत क्लिअर निघले आहेत. त्यामुळे 23 तारखेपर्यंत दम धरा. 23 तारखेनंतर तुमचे जिल्हे कोणत्या गोष्टीवरती, कोणत्या रडारवरती येतील. आता जे जिल्ह्यांना आपण पाऊस सांगतोय उन्हाळ्यामधला, ते जिल्हे कमी सुद्धा होऊ शकतात, घाबरण्यासारखी कंडिशन नाहीये. पण मात्र WDची भर यंदा उन्हाळ्यातल्या पावसावरती अधिक दिसते आणि सरळ सरळ पाडव्याच्या अगोदर धुलिवंदनाच्या काळामध्ये पाऊस एक लागोपाठ लागोपाठ राहिला, याचा अर्थ WD जास्त सक्षम आहे आणि WD जास्त सक्षम असलेल्या साली मात्र कंडिशन एकतर नॅचरलमध्ये मीडियम असते किंवा ती अल निनोकडे कलते आहे. पण यंदाचा WD super WD म्हणता येत नाही आपल्याला, त्याच्यात तितके प्रभाव नाहीत. उन्हाळ्यामध्ये हा जरी पाऊस आला तर एक 15 दिवसाचा किंवा 25 दिवसाचा विषय राहील, म्हणजेच आठवड्याला किंवा 2 आठवड्यानंतर किंवा 3 आठवड्यानंतर असं एप्रिलचं आणि मार्चचं कंडिशन आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिनाही म्हणावा असा खराब नाही, घाबरण्यासारखी परिस्थिती नाहीये. ठीक आहे, इथपर्यंत विषय क्लिअर झाला असेल. 23चा रिपोर्ट तर आपण पाहणारच आहोत. पण आता मान्सून 2026 बद्दल आपण 5 मार्चला जो काही रिपोर्ट देतोय त्या रिपोर्टबद्दलही बोलूयात.
ठीक आहे. तर 5 मार्चला जो रिपोर्ट येणार आहे तोही फायनल रिपोर्ट असतो. 5 मार्चच्या रिपोर्टवरती आपण पाडव्याला कोणाचे शेत करायचं का नाही करायचं, कुठे रान चिबडेल का, बी बियाणं कुठल्या भागात कसं करायचं हे देखील सजेशन देत असतो. तर याला सुद्धा काही जण असे उत्तर देतील, मी तुम्हाला सांगतो की शासकीय हवामान खात्याचा अंदाज मान्सूनच्या 1 महिना अगोदर देतोय. त्या अंदाजावरती स्पष्ट सांगतोय की बरेच अंदाज असे असतात, शेतकऱ्यांचं बियाणं खरेदी करेपर्यंत पाऊस मोठा सांगितला जातोय. शेतकऱ्यांनी बियाणं घेतलं, खत औषधांची खरेदी केली, लगेच अंदाज चेंजेस होतात. त्याला सांगितलं जातंय की पाऊस मान्सून लांबणीवर आहे. एक्झॅक्टली असं खूप वेळेस झालंय. त्यामुळे मी माझे जे काही मॉडेल्स आहेत ते भारताबाहेरच्या संस्थेचे आहेत, ज्याला जागतिक संस्था म्हणू शकतो आपण, ऑस्ट्रेलियन संस्था म्हणू शकतो आपण, युरोपियन संस्था देखील म्हणू शकतो. या तिन्ही संस्थेचा आपण कम्पेअर करून अंदाज आतापर्यंत तुम्हाला ह्या 2000 मध्ये दिलेला आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, यंदा मान्सून कसा राहील? गतवर्षीप्रमाणे जून आणि जुलैमध्ये मान्सूनची एकसारखी ठेवण नसते, त्यामध्ये कुठे कमी तर कुठे जास्त. जास्तीत जास्त मान्सून हा साथ देईल शेतकऱ्यांना हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, नांदेडचे बरेचसे पट्टे, जालना जिल्हा, बुलढाणा पण दक्षिण पूर्व भाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना, बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी जसं की माजलगाव पट्टे, परळी वैजनाथ पट्टा, धाराशिवच्याही पूर्वेकडील पण कमकुवत भागांमध्ये जुलै महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये मान्सूनची स्थिती मॉडेलनुसार धाराशिव जिल्हा, सोलापूर, सांगली नुसत्या थंड वाऱ्यावरती राहील अशी जूनची कंडिशन दिसते आहे. जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सूनवरती पेरण्या होतील अशी कंडिशन नॅचरल कंडिशनच्या प्रभावावरती पाहायला मिळते. मित्रांनो, यंदा नॅचरल कंडिशन आहे. नॅचरल म्हणजे मीडियम स्टेजला मान्सून आहे, जसं 2024च्या पॅटर्न प्रमाणे हा पाऊस असेल. पण यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा सुद्धा आहे, 2024ला सुद्धा आणि 2000 ह्या वर्षीच्या 25ला सुद्धा मान्सून सुरुवातीला पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि डायरेक्टली पूर्व विदर्भ, गडचिरोली जिल्ह्याला हा सहसा जूनमध्ये अस्थिर असतो. हा मान्सूनचा न बदलणारा पॅटर्न ठरलेला आहे. आता बरेच जण म्हणतील निसर्ग आहे, बदलू शकतो. मे मध्ये पाऊस झालाय तरी सुद्धा त्याने 2 आठवडे पेरण्या मोडायची वेळ या नागपूर जिल्ह्यांमध्ये सुद्धा आणली होती, भंडाऱ्यामध्ये सुद्धा आणली होती, नव्हे नव्हे तर इकडे अहिल्यानगरमध्ये आणली होती. जुलै महिन्यामध्ये यंदा पावसाळा कोण होतो सांगणार, 2104चा आकडा जाईल, 105चा आकडा जाईल, आम्हाला तर पाऊस पडलाच नाही. त्यावेळेस ठाम सांगितलं होतं रिटर्न मान्सून जो आहे तुमचे हाल करणार आहे. 70% मान्सून हा ओल्या दुष्काळाकडे कल मारू शकतो, तसंच परिस्थिती झाली. तर मित्रांनो, 2026चं तथ्य एवढं जबरदस्त आहे की मान्सूनचा नैऋत्य मोसमी प्रवास हा कमकुवत जरी असला तर रिटर्न मान्सून मात्र 2025 सारखी बरोबरी करेल. पण बरोबरी यंदा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये 70 ते 85% भागांमध्ये केली तेवढी व्याप्ती नाहीये, ती फक्त 60% येऊ शकते. एकंदरीत परिस्थिती पाहिली 40% भागांना हिवाळी भरणं एवढंच होईल अशी शक्यता ही 2026च्या तथ्यानुसार दिसते. पण याच्यामध्ये जर आपण खोलवर जाऊन पाहिलं ना की अनेक गोष्टीला आपण जर सामोरं जाऊन पाहिलं तर मान्सूनचा जो कल असतो मराठवाडा, विदर्भ, पूर्व विदर्भ या भागांमध्ये मान्सून काळामध्ये ठीकठाक पेरणी पुरवठा वगैरे भरतो. पण पश्चिम महाराष्ट्राच्या नाशिककडील पश्चिम पूर्व भागांचे जिल्हे अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा, जालना देखील बऱ्याच ठिकाणी, बीड जिल्हा, धाराशिव सुद्धा आणि सांगली, सोलापूर सुद्धा या जिल्ह्यांना मात्र मान्सून काय करतोय, पेरणी उगेल आणि ती कशी बशी जगेल परतीच्या पावसापर्यंत, हा पॅटर्न मात्र जेमतेम राहिलेला आहे. हा मी 15 वर्षाचा रेकॉर्ड काढलाय, मागील 20 वर्षाच्या रेकॉर्डमध्येही ती तथ्यता आवडली. पण ह्या आता नाव घेतलेल्या म्हणजे सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यापैकी आणि सर्व जिल्ह्यांना परतीचाच मान्सून तारतो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवतो किंवा हिवाळी भरण्या पाण्याचा प्रश्न फक्त परतीचाच मान्सून मिटवतो. त्यामुळे 2026 ला सुद्धा तुमच्या तळ्याची, नदी नाल्यांची, पिण्याच्या पाण्याची किंवा हिवाळा भरणं अधिक चांगलं करेल, उन्हाळ्यातलीही पिकं टिकून राहतील, असाच पाऊस परतीचा 2026 मध्ये सुद्धा आहे. मग कमतरता काय आहे? जर मान्सून एवढा चांगला आहे तुम्ही कमी का सांगतात? कारण की यंदा मान्सून हा राक्षस अवतार, जसं बरेच जण थंबनेलला टाकतात आमचे फोटो घेऊन, त्या अवताराप्रमाणे बरसलाय, त्याचीही पुनरावृत्ती आहे पण जरा हिशोबाने आहे. यंदा आडमाप होती, पुढच्या वर्षी हिशोबाने आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशी चिंता पडली चिबडामध्ये काय पेरायचं, जे पेरतात तेच पॅटर्न पुढे सुद्धा करा, मान्सून हा मध्यम चांगल्या पद्धतीचा राहू शकतो. कारण की WD आहे उन्हाळ्यामध्ये पण तेवढ्या ताकदीनं नाहीये ज्या ताकदीनं 2023 ला बरसला होता, त्यामुळे सॉरी 22-23च्या बाउंड्रीला बरसला होता, आता तितका WD नाही. नुकसान जे होईल उन्हाळ्यामध्ये तेही सुद्धा टक्केवारीनुसार 12 ते 11% आत्ताच्या रिपोर्टनुसार निघत आहे. 23ला आणखीन ह्या गोष्टी क्लिअर करू, तोपर्यंत आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला आहे तोडकर हवामान अंदाज नावाने, तिथे जाऊन तुम्ही पहा. आता तुमच्या काही कमेंट्स असतील त्या कमेंटला देखील आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. जून महिना आता बघा, जो डिसेंबर गेलाय ह्याच रेंजमध्ये जून महिना एक्झॅक्टली कॉपी आहे. सुरुवातीला जानेवारीच्या पहिल्या जून महिना विचारताय तुम्ही, ठीक आहे. जून महिन्यामध्ये बघा यंदा उन्हाळ्यात सुद्धा, यंदाच्या सुद्धा 2026च्या उन्हाळ्यात सुद्धा कुठेतरी वादळी वाऱ्यासारखे पाऊस पडतील. यंदा व्याप्ती जास्त होती, पुढच्या वर्षी व्याप्ती डायरेक्ट 25 वरती येणार आहे. गेल्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी 2025 मध्ये मे महिन्याची व्याप्ती 70% आसपास होती, यंदा 25 ते 30%च्याही आसपास रोहिणी नक्षत्राच्याही अगोदर बरसणार आहे. यंदा उन्हाळी मिरच्याला थोडी साथ देईल अशी कंडिशन बीड जिल्हा, परभणी जिल्ह्यात राहू शकते. अजून खूप दूर आहे, रिपोर्टनुसार आपण बघूयात.
विष्णू डोंबे सर, जिल्हा पण टाकत चला म्हणजे मला बोलता येईल. परभणी जिल्ह्याचं वातावरण नॉर्मल आहे, थंडी राहील, पण दुपारचं टेम्परेचर दिनांक 27 ते 28 तारखेपासून परत वाढायला सुरुवात होईल. जे सध्या धुळ्याच्या काही भागांमध्ये आता आहे आणि हे 2-3 दिवसात राहील, तेच वातावरण हे पुन्हा पुढच्या 8 दिवसानंतर हे थोडं टेम्परेचर वाढायला सुरुवात होईल. मात्र उष्णता आणि उन्हाची तीव्रता यंदाच्या उन्हाळ्यात खूप आहे, त्यामुळे मान्सूनवरती फारसा मोठा बदल होईल अशी शक्यता दिसत नाहीये. 2026चे पण अंदाज बरेचसे आले मित्रांनो. अल्निनो होईल, सुपर अल्निनो होण्याची शक्यता नाही आहे 27ला सुद्धा. जसा 2023चा पॅटर्न झाला तसा 27चा पॅटर्न निघू शकतो, बाकी मोठा काही नाही. बरीचशी माहिती दिली, मान्सूनची पण माहिती दिली आहे. बालासाहेब गडके सर, मार्चमध्ये गारपीट आहे. 23चा रिपोर्ट बघा कोणता जिल्हा येतो. 23 तारखेला 23 डिसेंबरला रिपोर्ट येणार आहे. मी पुन्हा एकदा असाच लाईव्ह घेईल त्याच्यावरती, बाकी सगळे लाईव्ह आपल्या ॲप्लिकेशनला राहतील. जानेवारीमध्ये पाऊस नाही, फक्त 26 जानेवारीच्या काळामध्ये थोडंसं वातावरण बिघडणार आहे, थोडे सातोडे पडतील पण मोठी कंडिशन नाही. मंठा सांगितलं दादा, मंठा तुम्ही काय विचारता हे समजत नाही मला. तुम्ही धाराशिवचं नाव टाकले पण काय बोलायचं त्याबद्दल? नक्कीच सर, धाराशिव जिल्ह्याला मान्सून पुढच्या वर्षी आपलं 2026 मध्ये थोडे पहिले 1-2 महिने परेशान नेहमी करत असतो, पुढेही करणार आहे, पण ठीकठाक होणार आहे, जास्त काही भीती नाही. तर बघा, कोणी म्हणते 2024 सारखा पाऊस शमटूशम पडत नसतो, मलाही माहिती आहे. एक ढग आलं त्या जागून दुसरं ढग जात नाहीये, पण त्या पद्धतीचा आहे, तितका पावसाळी वातावरण आहे, तितक्या टक्केवारीचा आहे, हे तुम्हाला सगळ्यांना समजून जाईल. थोडं जर पाणी आहे 2026 मध्ये शेततळ्याच्या शेतकऱ्यांना विनंती आहे ते वापरा आणि चारा जे काही करताय तुम्ही ते दुरुस्त करा, कारण की जूनमध्ये थोडीशी परेशानी होणार आहे चारा उत्पादक. जुलैत फक्त थुई थुई पाऊस आहे, तुम्हाला तुमचा गोदापट्टा खुश करील फक्त 2026 मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये. थंडी कमी होणार आहे जळगावची, तुम्ही फक्त 5-6 दिवस थांबा, थंडी कमी होईल हळूहळू. पैठणला जानेवारीला काही भीती नाही दादा. अजय आवटे सर सांगितली माहिती, थोड्या वेळाने व्हिडिओ बघा. आणि विषय असा आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील. 23 तारखेला 23 डिसेंबरला आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जिल्ह्यानुसार माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरला तोडकर हवामान अंदाज इंग्रजीमध्ये टाका, तुम्हाला ते ॲप्लिकेशन येऊन जाते. 34 MBचं ॲप्लिकेशन आहे. सगळ्यांना विनंती आहे.
नक्की दादा, धन्यवाद. आणि पुढच्या वर्षी काय करायचं, थोडं पॅटर्न पीक पद्धत बदलायची आपल्याला. ठीक आहे. राजमा अजून माझा एक सव्वा महिन्यामध्ये खळं होईल त्याचं. राजमा मला जर बरा राहिला, चांगला भावाला, मार्केट चांगलं जर बघितलं मी, तर तुम्हाला मी सजेशन करेन हरभऱ्यापेक्षा बरं राहतं कसं. ठीक आहे. आपल्या ॲप्लिकेशनमध्ये पीक पद्धतीचे आणि बरेच जण विचारतायत ॲप्लिकेशनमध्ये अजून माहिती काही नाही, तुम्ही माहिती व्यवस्थित बघा, त्याच्यामध्ये माहिती पूर्ण दिलेली आहे. विष्णू केदार सर, दुसरं बीड किंवा बुलढाणा याची नावं सध्या घेतली आहेत, पण ती डिक्लेअरिटी जी आहे ती 23 डिसेंबरला, 5 दिवस थांबा फक्त, तुम्हाला मी सांगतो सगळ्या गोष्टी. तर सगळ्यांना विनंती आहे, जय शिवराय, धन्यवाद.